Ulhasnagarच्या हिललाईन स्टेशनमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या घटनेने राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली होती. या गोळीबार प्रकरणात गणपत गायकवाड आणि चार आरोपींना अटक झाली असून ते कारागृहात आहेत. मात्र आरोपींमध्ये असलेला गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. या गोळीबार प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झाली आहे. वैभव गायकवाड यांना अटक करावी, त्यांच्यावर मोक्का कारवाई करावी अशा विविध मागण्यांसाठी रविवारी महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांनी Ulhasnagarच्या डीसीपी कार्यालयावर मूक मोर्चा काढला होता. यावेळी डीसीपी सचिन गोरे यांना मागण्यांचं निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी, जेणेकरून न्याय मिळेल. मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी आ-, बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी लो-, असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहेत. गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे.